चमचमीत आणि झणझणीत अशी ही एकदम अप्रतिम अशी ही वांगा बटाट्याची रेसिपी फ्रेंड्स आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तीही माझ्या पद्धतीने. तर दिसायला अशी टेम्पटिंग दिसते ना, ते खाण्यासाठीही त्याच पद्धतीने छान लागणारी अशी चविष्ट वांगा बटाट्याची रेसिपी आहे. तर रेसिपी तुम्हाला फ्रेंड्स आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा आणि कशा पद्धतीने बनवलेली आहे तेही तुमच्याबरोबर आज शेअर करणार. तर चला माझ्याबरोबर किचनमध्ये. सर्वात प्रथम फ्रेंड्स मी ते वांगे आणि बटाटे घेतले. तर वांगे चार ते पाच घेतलेले आहेत आणि बटाटे तीनच घेतलेले आहेत. तर आता यांना मी स्वच्छ धुवून कट करून घेते अगोदर. भाजी करण्यासाठी ते आता मी पातेलं ठेवते आणि पातेलं छान गरम करून घेते अगोदर. पातेलं गरम होताच फ्रेंड्स याच्यामध्ये तेल ॲड करते मी, दोन ते तीन चम्मच तेल घालते आणि मोहरी घालून घेते. मोहरी चांगली तडतडून देते, म्हणजे फ्राय करून घेते. मोहरी चांगली तडतडली का याच्यामध्ये कांदा टोमॅटो घालणार आहे. तर कांदा मी अगोदर कट केलेला आहे तो घालून घेते, त्याच्यानंतर टोमॅटो ॲड करते. तर आता कांदा टोमॅटो चांगला परतून घेते. कांदा टोमॅटोचा कलर जोपर्यंत चेंज होत नाही तोपर्यंत कांदा टोमॅटो परतून घेणार आहे. वरून घालते थोडीशी कोथिंबीर. कांदा टोमॅटोचा कलर बघा छान असा चेंज झालेला आहे, पिंकिश कलर आलेला आहे, म्हणजे आपला कांदा चांगला फ्राय झालेला आहे, टोमॅटोही चांगला गळून झालेला आहे. तर आता बेसिक मसाले ॲड करते आणि ही रेसिपी एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीची आहे. तर वरून मी हळद घातलेली आहे, घरगुती तिखट घातलेला आहे. आता हे मसाले चांगले परतून घेते तेलामध्ये, याच्यामध्ये कोणताही पाणी वगैरे यूज नाही केलं मी. तर मसाले मस्त आता मिक्स करून झालेले आहेत फ्रेंड्स, पाहू शकता, आणि कलरही मस्त आलेला आहे. तर आता छानपैकी आपला मसाला परतून झालेला आहे आणि याच्यामध्ये मी थोडंसं याच्यामध्ये मी फ्रेंड्स अद्रक आणि लसूणची पेस्ट घातलेली आहे, त्याच्याने आपल्या भाजीला छान टेस्ट येते. जर तुम्ही कधी नसेल ट्राय केली तर करून बघा. आणि वरून घातलेले आहेत मी कट केलेले वांगा आणि बटाटा. तर अशा प्रकारे कट केलेले आहेत, जास्त बारीकही नाही जास्त मिडियमही नाही. बटाटा थो थोडा मी पातळ केलेला आहे, कारण बटाटा शिजायला थोडा वेळ लागतो आणि वांगा कसं लगेच सॉफ्ट होतो त्याच्यामुळे. तर आता छान परतून घेते मी, मसाल्यामध्ये मिक्स करून घेते आणि थोडा वेळ ठेवते याच्यावर झाकण आणि झाकणावर ठेवते फ्रेंड्स मी पाणी. अर्धा मिनटं झालेला आहे फ्रेंड्स आणि एक वाफ आलेली आहे आपल्या भाजीला, पाहू शकता. तर आता यांना मी छान मिक्स करून घेते आणि आपला वांगा बघा चांगला शिजत आलेला आहे, कारण बटाटा थोडा हार्ड असतो म्हणून थोडा वेळ लागतो त्याला शिजायला. आता जे ताटातलं पाणी आहे ते मी भाजीमध्ये ॲड करून घेते.
आणि हे ताटातलं गरम झालेलं पाणी आहे फ्रेंड्स. आता आपल्याला कितपत पाणी पाहिजे त्या एकोड्यानुसार आपण पाणी ठेवू शकतो. आणि ही भाजी ना भाकरीबरोबर खूप छान लागते, अशी ना लाईटली अशी लबलबीत. तर परत मी झाकण ठेवून देणार आहे फ्रेंड्स उकळी येण्यासाठी आणि चांगला वांगा बटाटा शिजवून घेणार आहे. तर बघा मस्त असं पाणी पण सुटलेलं आहे कारण आपण टोमॅटो घातलेला आहे आणि त्याच थोड्याशा पाण्यामध्ये मस्त आपली भाजी चांगली शिजून झालेली आहे आणि कलरही एकदम मस्त सुरेख झालेला आहे. जास्त वांगे गळून पण नाही गेले आणि बटाटेही व्यवस्थित शिजलेले आहेत. तर ते चवीप्रमाणे मीठ ॲड करते आणि चांगलं मिक्स करून घेते. तर फ्रेंड्स मी ग्रेव्ही थोडी आटवून घेतलेली आहे आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीची, तर तुम्हीही ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तर I hope तुम्हाला आजची रेसिपी आवडलीच असेल. तर फ्रेंड्स तुम्हाला सर्व करून दाखवते. तर पाहू शकता अशी मस्त आपली गरगरीत अशी वांगा बटाट्याची भाजी झालेली आहे तयार आणि खूप छान अशी लागते पण ही खाण्यासाठी फ्रेंड्स. तर तुम्ही कधी नसेल केली ट्राय तर करून बघा, तीही माझ्या पद्धतीने आणि एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीची ही रेसिपी आहे फ्रेंड्स. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर आले असाल ना तर चॅनलला आपल्या फ्रेंड्स सपोर्ट करा, नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कशी वाटली तेही मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि जर तुम्ही कधी ट्राय नसेल केली तर नक्की ट्राय करून बघा आणि मग मला कमेंट्स करा. तर चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय सर्वांना.